समर्थ. स्वामी समर्थांची शिष्याची परीक्षा. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अनेक शिष्यांमध्ये बाळप्पा नावाचा एक निष्ठावान सेवक होता. बाळप्पा अत्यंत श्रद्धाळू होता आणि त्याने आपले संपूर्ण आयुष्य स्वामींच्या सेवेत समर्पित केले होते. तो स्वामींची सेवा निष्ठेने करत असे आणि स्वामींनी त्याला अनेक वेळा अनेक सिद्धींचे ज्ञानही दिले होते. या सेवेमुळे आणि सिद्धींच्या ज्ञानामुळे बाळप्पाच्या मनात हळूच अहंकाराची भावना डोकावू लागली. त्याला वाटू लागले की मी स्वामींचा सर्वात जवळचा शिष्य आहे आणि माझ्यामध्ये खूप सामर्थ्य आले आहे. स्वामी समर्थ सर्वज्ञ असल्याने त्यांना बाळप्पाच्या मनात आलेला हा सूक्ष्म अहंकार लगेचच समजला. स्वामींनी ठरवले की आपल्या या आवडत्या शिष्याचा अहंकार दूर करून त्याला खऱ्या ज्ञानाचा आणि भक्तीचा मार्ग दाखवायचा. एके दिवशी स्वामींनी बाळप्पाला बोलवले आणि सांगितले, बाळप्पा, मी तुझ्यावर खूप प्रसन्न आहे. तू माझी सेवा खूप निष्ठेने करतोस. आज मी तुला एक गोष्ट देतो, ती घे आणि तू इथून निघून जा. यापुढे माझ्या सेवेत राहण्याची तुला गरज नाही. तू आता स्वयंपूर्ण झाला आहेस. असे म्हणून स्वामींनी बाळप्पाच्या हातात एक जुने, जीर्ण आणि फाटके वस्त्र दिले. स्वामींचे हे बोलणे ऐकून बाळप्पाला खूप दुःख झाले आणि अपमानित झाल्यासारखे वाटले. तो मनात विचार करू लागला, मी इतकी वर्ष निष्ठापूर्वक सेवा केली, सिद्धी मिळवल्या आणि स्वामी मला हे जुने वस्त्र देऊन हकलून देत आहेत. मी आता त्यांच्यासाठी काही कामाचा राहिलो नाही. बाळप्पाच्या मनात आलेल्या या विचारांमुळे त्याचा अहंकार अधिक जागा झाला. त्याने स्वामींचे ते फाटके वस्त्र घेतले आणि त्यांना नमस्कार करून तो अत्यंत दुःखी मनाने तिथून निघून गेला. बाळप्पा आश्रमातून बाहेर पडला आणि काही अंतर चालल्यानंतर त्याला रस्त्याच्या कडेला एक सोन्याचे किमती घड्याळ पडलेले दिसले. बाळप्पाने ते घड्याळ उचलले आणि आनंदाने विचार केला, मी इथे स्वामींची सेवा करत बसलो, पण माझ्या भाग्यात तर दुसरी मोठी संपत्ती लिहिलेली आहे. स्वामींनी मला जीर्ण वस्त्र देऊन अपमानित केले, पण देवाने मला हे सोन्याचे घड्याळ देऊन माझी किंमत दाखवून दिली. तो त्या घड्याळाकडे पाहत असतानाच त्याला स्वामींनी दिलेले ते जुने फाटके वस्त्र आठवले. त्याने विचार केला, या फाटक्या वस्त्राचा आता काय उपयोग? हे तर केवळ एक ओझे आहे. त्याने रागाने ते जुने वस्त्र खडकावर फेकून दिले आणि सोन्याचे घड्याळ घेऊन तो पुढे निघाला. काही पावले पुढे जाताच बाळप्पाला अचानक आठवण झाली की त्याने घाई गडबडीत आपले काही सिद्धीचे मंत्र त्या फाटक्या वस्त्रात बांधून ठेवले होते. तो अत्यंत घाबरून मागे फिरला आणि त्याने फेकून दिलेल्या वस्त्राच्या दिशेने धावला. जवळ येऊन पाहिले तर तिथे तो जुना खडक नव्हता, तर तिथे स्वामी समर्थ उभे होते आणि स्वामींच्या हातात ते जुने फाटके वस्त्र होते. स्वामींनी बाळप्पाकडे पाहिले आणि शांतपणे विचारले, बाळप्पा, काय झाले? तू तर आता खूप श्रीमंत झाला आहेस. तुला आता या फाटक्या वस्त्राची गरज नाही ना?
स्वामींच्या डोळ्यातील दिव्य तेज पाहून बाळप्पाला क्षणात आपल्या चुकीची जाणीव झाली. त्याला समजले की स्वामींनी दिलेले हे जुने वस्त्र म्हणजे केवळ वस्त्र नव्हते, तर ते स्वामींचे आणि त्यांच्या कृपेचे प्रतीक होते. रस्त्यात पडलेले सोन्याचे घड्याळ आणि तो जुना खडक ही स्वामींची माया होती, त्याला मोहात पाडण्यासाठी आणि परीक्षा पाहण्यासाठी निर्माण केलेली होती. बाळप्पाचा अहंकार पूर्णपणे गळून गेला. त्याने दोन्ही हात जोडून स्वामींच्या चरणावर डोके ठेवले आणि माफी मागितली. स्वामी समर्थ हसले आणि बाळप्पाला पुन्हा आपल्या चरणापाशी घेतले. तर मंडळी, या कथेतून हाच बोध मिळतो की सिद्धी, ज्ञान किंवा सेवेचा अहंकार बाळगणे हे अध्यात्माच्या मार्गातील सर्वात मोठा अडथळा आहे. स्वामींनी शिष्याचा अहंकार दूर केला. परमेश्वर आपल्या भक्तांना परीक्षेच्या माध्यमातून त्यांच्या श्रद्धेची आणि निष्ठेची तपासणी करतात. गुरुने दिलेले सामान्य वाटणारे दान हे जगातील सर्वात मोठ्या संपत्तीपेक्षा अधिक महत्त्वाचे आणि मूल्यवान असते, कारण तेथे परमेश्वराचा अर्थात स्वामींचा आशीर्वाद असतो. हे कायम लक्षात ठेवा. जय श्री स्वामी समर्थ.